याचबरोबर गिगेवाडीचे ग्रामपंचायत आणि त्यांचे प्रमुख नेत्यांचा प्रवेश आज या ठिकाणी साखरवाडी या ठिकाणी घेतला आपण. त्यांनाही मी त्यांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या भविष्यकाळात गिगेवाडीचं जी काय आम्ही गिगेवाडीला मी गेलो होतो, मंडलाध्यक्ष आम्ही गेलो होतो आणि काय दादा आम्ही होतो बैठकीला, तर त्या बऱ्याच 6-7 जवळपास 5 पंचवार्षिकमध्ये त्यांचा विकास तिथं झाला नाही. की गिगेवाडीचं विकासाचं आपल्याला भरून काढायचं आहे. साखरवाडी हे बहुतेक आता साखरवाडीची घोषणा होईल ते 15-16 तारखेच्या दरम्यानच्या कार्यक्रमामध्ये साखरवाडीला आपण इथे तहसीलाचा दर्जा आपण साखरवाडीला निर्माण करतोय आणि त्याची घोषणा येणाऱ्या 15-20 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये होईल. साखरवाडीमध्ये तहसील कार्यालय होईल, साखरवाडीमध्ये पोलीस इन्स्पेक्टरचं PI वेगळा साखरवाडीला पोलीस स्टेशन मंजूर होईल आणि साखरवाडीतल्या लोकांना साखरवाडीत कामं करता यावं आणि त्याच्यापेक्षा मोठी कामं असेल तर प्रांत कार्यालय फलटणमध्ये आणि त्याच्यापेक्षा मोठं कार्यालय तर जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा फलटणमध्ये मंजूर होईल. नियोजन आपण ताकदीने करतोय. आमदार साहेब बोलले आता आपल्याला त्या पद्धतीने आता साखरवाडी ते शिंगणापूर आपण नवा रस्ता या ठिकाणी जवळपास 500-600 कोटी रुपयाचा रस्ता सुचवलेला आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री मोदींचे आदेशही झालेले आहेत. तुम्हाला 5-10 मिनिटांनी तो आदेश पण देतो लगेच. तर त्याच्यावर CM साहेबांनी त्याच्यावर आदेश पण केलेले आहेत आणि हा कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. तर काम करताना आपण जाताना मोकळ्या हाताने जाऊ नये. आता जिंतीपासून तुम्हाला फलटणपर्यंत जाताना हा मुख्य रस्ता हायवे आहे, पण तेवढ्याच तोडीचा रस्ता फलटणला जाताना तुम्हाला नवीन रस्ता देण्यासाठीचं CM साहेबांनी आता तिचा आदेश दिलेले आहेत. मोकळ्या हाताने जाऊ नये म्हणून म्हटलं आदेश घेऊन जावं. तर त्याच्याबद्दल साखरवाडीचं सगळ्यांचं मला अभिनंदन करायचं. तहसील कार्यालयाचा शुभारंभ ज्या मंजुरी होईल, शुभारंभालाही मोठा कार्यक्रम या ठिकाणी तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, त्याचा शुभारंभ मला भविष्यात साखरवाडी नगरपालिका होईल. आपण ज्या पद्धतीने कामाचा धडाका त्या ठिकाणी लावला आहे, भविष्यात तुम्हाला सर्वांना आप्पा बरोबर घेऊन, माणिक आप्पा आहेत, डीके अण्णा आहेत, या ठिकाणी जुने आपले सर्व सहकारी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो. आपण सर्वजण मिळून या ठिकाणी साखरवाडीची नगरपालिका तुमच्या नेतृत्वात आम्हाला या ठिकाणी बघायची. त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका हे तेवढ्या ताकदीने आपल्याला सगळ्यांना पार पाडायच्या. ही साखरवाडी जिल्हा परिषद शेवटची जिल्हा परिषदेची निवडणूक साखरवाडी लढेल आणि येताना मूलभूत सुविधा करण्याकरता 100-200 कोटी रुपये अनुदान साखरवाडीला लागणार, तसेच नगरपालिका साखरवाडीचे होणं गरजेचं आहे. म्हणून ही शेवटचीच इलेक्शन आपण जिल्हा परिषदेची लढतोय असं गृहीत धरून साखरवाडीला परत नगरपालिकेमध्ये साखरवाडीचं रूपांतर झालं पाहिजे, विडणीचं रूपांतर झालं पाहिजे, कुळकीचं रूपांतर झालं पाहिजे, या पद्धतीची वाटचाल आपण करू. आपण एकीकडे मर्यादा पाळतोय. खरं तर माझं त्या आपण स्वभावामध्ये आपण आमूलाग्र बदल केला. विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर आमदार साहेबांच्या गुलाबाचा टिपका सुद्धा या तिन्ही भावांच्या घरात पडता कामा नये, कोणी त्यांच्या दारात घोषणा देता कामा नये, कोणी त्यांच्या दारात फटाकडे वाजवता कामा नये. त्यांच्याच नव्हे तर राजे कुटुंबियाला मानणाऱ्या एकाही कार्यकर्त्याच्या दारासमोर फटाकडे वाजवू नये अशा पद्धतीच्या सूचना आपण दिल्या. निवडणुकीचा निकाल यश सुद्धा पचवता आलं पाहिजे. आम्ही अपयश पचवलेलं आहे आणि यश पण पचवता आलं पाहिजे. तालुक्याचा आमदार निवडून येऊन आम्ही तालुक्यामध्ये शिस्त घातली, विरोधकाच्या नावाने घोषणा. मी त्यावेळेस सांगितलं की योग्य गरज असेल तर रामराजेंची सुद्धा तुम्ही मार्गदर्शन घ्या. आणि त्यांचंही त्या विधानसभेच्या विजय मिरवणुकीत त्यांचंही योगदान आणि सगळं आम्ही मान्य करून, बाबा तुमच्याही अनुभवाची गरज पडली तर तुम्ही आमदार साहेबांना बोला, बोलवा, तुम्ही ज्येष्ठ आहात, अशा पद्धतीचं पण त्या ठिकाणी वक्तव्य केलं. आम्ही एका बाजूला ह्याच्यामध्ये तात्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिस्तीने चाललोय. लोकांच्याशी वागताना बोलताना आपल्याकडनं चुकू नये, विरोधकाशी वागताना आपल्याकडनं चुकू नये. मग श्रीमंत रामराजे असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, किती पर्सनल लेवलला जाऊन माझ्यावर बोलतात, किती त्या 100% अफवाच असतात, तरी सुद्धा मी त्यांना तोंड देताना आपण नम्रपणे आपण तोंड द्यायची भूमिका घेतो. काल एका ठिकाणी मी वाचलं की याला आडवा करू, याला धक्का मारला तरी पडून जाऊ
निंबोऱ्यात काल निंबोऱ्यातच काल.
काल. आणि ही भाषा मला वाटतं ही भाषा फलटण तालुक्यामध्ये जी संस्कृती आपण निर्माण करायला चाललोय, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, मला आडवं करून माझ्या संरक्षणावर बोलून किंवा मला धक्का द्यायची भूमिका ठेवून ह्याच्यामध्ये तालुक्याचा विकास होणार नाही, तरुण पिढीचा विकास होणार नाही. आपण राज्य महामार्ग करायला निघालोय, या ठिकाणी कॅनल नवीन निर्माण करायला निघालोय, पाण्याचे प्रकल्प निघाले, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, RTO office नवीन त्या ठिकाणी आपण कोर्ट या ठिकाणी सेशन कोर्ट मंजूर केलं. तालुक्याचा विकास हा जिल्ह्याच्या दृष्टीने चाललेला आहे. आणि अशा काळामध्ये मला विरोधकांना समजून सांगायला पाहिजे, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, तुमच्याकडून मुद्द्यावरीच्या तर मनुष्य कुठलाही शब्द, आवाजचे शब्द सुद्धा काढणार नाही. माझ्याकडनं मी आज सांगतो की त्यांनी उद्या शिवीगाळ केली, उद्या येऊन म्हटलं बाबा माझं गचुरं जरी धरायचा प्रयत्न केला तरीही मी त्याला काही अवाच्य शब्द काढणार नाही. हा संकल्प या तालुक्याचा सन्मान राहायला पाहिजे. रणजितसिंह निंबाळकरचा अपमान केला म्हणून होणार नाही, पण संस्कृतीचा अपमान नाही झाला पाहिजे. वयाच्या अनुभवाने मी कधी चुकलो असेल, अर्वाच्य भाषा गेली असेल, चुका झाल्या असतील, त्याच्याही मी क्षमा मागून झालेल्या आहे.
आणि आपण नव्या संस्कृतीकडे तालुक्याचं नाव मोठं झालं पाहिजे. व्यक्तिगत आपल्याला कोणी नावं ठेवत असेल, बोट दाखवत असेल, आपल्यावर टीका टिप्पणी करत असेल, एका मर्यादेत राहून त्याचं उत्तर नक्की दिलं पाहिजे. राजकारणामध्ये उत्तर नाही दिलं तर मग म्हणतात की बोलणाऱ्याचं न बोलणाऱ्याचं गहू पण खपत नाहीत आणि बोलणाऱ्याचं हुलगं बी खपतात. तर राजकारणामध्ये संस्कृतीत राहून त्याचं उत्तर देणं अपेक्षित आहे. आणि जरी त्यांनी ज्या चूक पद्धतीच्या खालच्या दर्जावर येऊन संजय बाबांनी आणि त्यांच्या बंधूंनी जरी चालू केलं असेल तरी आपल्या कार्यकर्त्यांना त्याला मला सांगायचं की आपल्याला त्या पद्धतीचं उत्तर द्यायचं नाही आणि आपण चांगल्या पद्धतीने तालुक्यामध्ये विकास करायला निघालेलो आणि विकासाच्या मुद्द्यावर आपण बोलायला निघालोय. झालेल्या गोष्टीचा खुलासा आणि जर यांच्या गोष्टीचा निषेध करायचा असेल तर आमदार साहेब आपल्याला कामानेच करायचं आणि कामच करून तालुक्याला दाखवू की झालेल्या 30 वर्षातला यांचा फरक आणि 30 वर्षातली ह्यांची वर्तणूक, 30 वर्षातली यांची केलेली काम आणि ही जी स्पर्धा, आपली स्पर्धा आता आपल्याबरोबरच आहे.
कामच करावं, कामच करा.
तालुक्यामधल्या लोकांनी आज तुम्हाला 1.25 लाख मतांनी निवडून दिलेलं. एकीकडे 1.25 लाख लोक तुमच्यावर विश्वास ठेवून आहेत, माझ्यावर विश्वास ठेवून आहेत, त्या 1.25 लाख लोकांचा अनादर आपल्याकडनं करता कामा नये. या दृष्टीने दिलेल्या शिव्या सुद्धा आपण फुलं म्हणून स्वीकारू आणि काम करून दाखवू, हेच मला या ठिकाणी नम्रपणे नमूद करायचे. आपण आपल्या या ठिकाणी कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.